हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण कोथिंबीरीची भाजी केली करणार आहोत. तुम्ही कधी खाल्ली नसेल कोथिंबीरीची भाजी, बघा वेगळ्या पद्धतीने बेसन पेरून आपण कोथिंबीरीची भाजी करणार आहोत. तुम्ही मेथी, पालक हे सगळ्या बाकीच्या पालेभाज्या खाल्ल्या असेल, पण कोथिंबीरीची भाजी कधी खाल्ली नसेल. त्यासाठी बघा कोथिंबीर मी धुवून अशी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, सुकी करून घेतलेली आहे. त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या, लसूण, टोमॅटो आणि कांदा. तर कांदा बघा मी उभा असा पातळ चिरून घेत आहे. बघा कांदा चिरून झालेला आहे. लसूण जरा असा दाबून ठेच ठेचून घ्यायचा. हे बघा, आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या बारीक चिरून घेते. तुमच्या आवडीवर आहे तिखट किती घालायचं त्यानुसार मिरची चिरून घाला. आपण थोडं लाल तिखट पण घालणार आहोत. टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा आहे, एकदम बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, एकदम चविष्ट अशी छान भाजी होते. तुम्ही एकदा करून पहा, पुन्हा पुन्हा करून खाशाल. एका चपातीच्या ऐवजी तुम्ही दोन तीन चपात्या खाऊ खाशाल, इतकी छान भाजी होते ही. हे बघा, आता कढई आपण गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. पहा, कढई गरम झालेली आहे आपली. पण आता त्यात तेल घालून घेऊया. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यात थोडीशी मोहरी, अर्धा चमचा जिरं, हे दोन्ही चांगलं तडतडून द्यायचे आपल्याला. बघा जिरी मोहरी चांगली तडतडली. आता आपल्याला लसूण घालायचा आहे.
मग कांदा आणि मिरची घालायची. हे चांगलं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कांदा शिजवून घ्यायचा आहे. कांदा जरा थोडा जास्तीचा घालायचा आहे. माझी अर्धीच गड्डी कोथिंबीर आहे म्हणून मी एकच कांदा घातलेला आहे. छान असा परतून घेऊया आपण कांदा पहिला. कांदा बघा छान असा आपला परतलेला आहे, चांगला शिजलेला आहे कांदा. त्यात आपण आता टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो घातला का लगेच मीठ घालायचे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो. मऊ होईपर्यंत चांगला टोमॅटो परतून घेते. हे बघा छान असा टोमॅटो मऊ झालेला आहे. त्यात आता आपण मसाले घालून घेऊया. हळद घालायची आहे थोडी. मी आपण हिरवी मिरची घातलेली आहे, पण थोडंसं लाल तिखट घालूया. एकदम सोप्या पद्धतीची ही भाजी आहे, पण चवीला खूप भन्नाट अशी लागते. आता आपण कोथिंबीर चिरून घेतलेली घालूया. व्यवस्थित हलवून घेऊया. एकदम बारीक गॅस करून आता त्याच्यावर झाकण ठेवायचं एखादा मिनिटभर. हे बघा आपण झाकण काढलं आहे, एक दीड मिनिट झाला होता. बघा भाजीला कसं पाणी सुटलंय. आता आपण त्याच्यावर बेसन टाकून घेऊया. मी मोठे दोन तीन चमचे घाल घालते बेसन.
आता बेसन टाकले आपण, बेसन पीठ. असंच एखादा मिनिट परत झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आपण आता चेक करूया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझी हिरवी कोथिंबीरची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा झाकण ठेवूया एखादा मिनिटभर. हे पहा, आपण आता झाकण खोलून पाहू. मग छान अशी आपली कोथिंबीरीची भाजी झालेली आहे. अधूनमधून सारखी हलवावी लागते, नाही तर ते खाली लागते बेसन पिठामुळे. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि वास पण असा मस्त सुटलेला आहे. आपली रेसिपी तयार.